चेंबर तुंबले, घरात पाणी. मंगलने ग्रामपंचायतीच्या कारभारावर दिल्या अमंगळ शिव्या. मोडाणीमधील श्रीराम चौकातील मंगल दरेकर कोळी यांच्या घराशेजारून जाणारे चेंबर पावसाच्या पाण्याने तुंबल्यामुळे घरात पाणी शिरून नुकसान झाल्याने
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत चांगलेच अमंगळ शब्द वापरत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी ग्रामपंचायतीकडून चेंबर साफसफाई होणे गरजेचे होते, मात्र ते न केले गेल्याने मोडनिंब शहरातील अनेक वार्डात चेंबर तुंबून त्यातील घाण पाणी अंगणात, घरात, रस्त्यावर आल्याने दुर्गंधी पसरली आहे. मंगल दरेकर कोळी यांच्या घरासमोरील चेंबर तुंबून त्यांच्या घरात गुडघाभर पाणी शिरले, तर रात्रभर हे पाणी त्यांच्यावर उपासण्याची वेळ ओढावली गेली, तर घरातील अनेक जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने संताप व्यक्त केला गेला आहे. तर घरातील फ्रीज देखील जळून खाक झाला आहे. नरसिंह गल्लीत देखील चेंबर तुंबले होते, त्यातील पाणी रस्त्यावर आल्याने देखील नागरिकांना त्रास सहन करावा लागला होता. ऐन यात्रा कालावधीत आदर्शनगर रोडवरील, त्याचबरोबर राणे भांगी निवासस्थान, त्याचबरोबर इतर भागात देखील चेंबरचे पाणी रस्त्यावर अंगणात पसरले होते. मोडनिंब शहरात अनेक ठिकाणी असे चेंबर तुंबत असल्याने व ते वेळेवर काढत नसल्या कारणाने मोडनिंबकर अक्षरशः वैतागून संताप व्यक्त करत आहेत. मोडनिंब ग्रामपंचायतीच्या या कारभारामुळे मंगलने चांगलेच अमंगळ शब्द वापरत लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजशी बोलताना ग्रामपंचायत कारभाराबाबत चांगलाच संताप व्यक्त केला आहे. पहा, ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
पावसात नाही करायचं नव्हतं. आमचं चेंबर तुंबलं, घरात पाणी, फ्रीज जळला, कुरड्या पापड्या सगळं लुसकानकी झाली. ही बघायला आली का कोण? कोण नाही येऊन नाही नाही नाही. आम्ही खांदून पाणी काढलंय, रात्रभर दोन वाजेपर्यंत पाणी काढत होतो.
हम्म.
ह्याला सुद्धा नाही, भाऊसाहेबाला नाही, कोण आलं नाही इथं बघायला. हा, ह्यांना काय करायचं आम्हाला ग्रामपंचायतला? खनपटी पानपटी मागायला येतात, महिन्याला भरायला लावायला लावते ती, आणि ह्यांनी कशाला यायचं मग? आमच्या दारात यायचंच नव्हतं यांनी, आणि इथनं पुढे आमच्या दारात यायचंच नाही कुणी सुद्धा.
चेंबर कधी केलेत?
दोन दोन तीन महिने झाले केलेला चंबर.
हम्म.
हा, अशी साप नाही ना काय नाही, ते पाणीच काढून दिलं नाही.
मग साफ केलं नाही का मग एकदा पण? हम्म.
पावसाच्या पाण्याला त्यांनी वाट करून द्यायची असते, ती वाटच करून दिली नाही.
हम्म.
ह्याचे कोण बस जबाबदार? माझे लहान नात आहे.
हम्म.
हा, गटरीचं पाणी सगळं आळ्या, म- त्या संडाचं पाणी सुद्धा घरात.
हम्म.
हा, कमरेत पाणी घरात येऊन बघायचं. हा, मी का शिवाय देते तर ही भाऊसाहेबसाठी देते, मी बाकीच्या धरणार नाही कुणाला, ह्या भाऊसाहेबला धरणार मी. त्यानं बघायचं असतंय प्रत्येकाचं येऊन घरात दारात कुणाचं काय झालंय, चंबर नीट केलेत का नाहीत केलेत, ही त्यानं बघायचं असतं येऊन भाऊसाहेबनं. हा.